ओट्स किंवा चिया सीड्स असे जे एक्झॉटिक आजकाल फूड्स आहेत किंवा बेरीज आहेत, अवाकडो आहे, हे अगदी काय म्हणायचं त्याला इसेन्शियल झालं आहे की ते खाल्लं नाही तर तुम्ही म्हणजे फिटनेस फ्रीक आहे की नाही अशी शंका येईल लोकांना. म्हणजे सकाळी ओट्स खाऊन दिवसाची सुरुवात केली तर तुम्ही आरोग्याचा जास्त विचार करता असा एक समज निर्माण झालाय, तर त्याविषयी काय म्हणशील?
म्हणजे हे असं फॅशन्स अनेक येतात आणि जातात आणि त्या त्या ट्रेंडमध्ये तुम्ही राहिलात तर तुम्ही अपडेटेड आहात आणि तर तुम्ही चांगलं करताय असा समज असतो. पण या सगळ्याला भारतीय पर्याय आहेत आणि याच्यापेक्षाही चांगले पर्याय आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला द्यायचं झालं तर साधं आपलं किनुआ हल्ली खूप जण खातात, पण किनुआपेक्षा जास्ती चांगलं आपल्या भारतातलं मिलेट म्हणजे राजगिरा.
हो हो हो
तर स्वस्त पण आहे आणि आपल्याला लोकल म्हणजे आपल्या जवळ बनणारं, आपल्याला पचेल असं आणि थोडक्यात आपल्या कृषीप्रधान देशाला जे सपोर्ट करेल असं तुमचं वर्तन असलं पाहिजे.
हो हो.
मला वाटतं की बाहेरचे फूड्स आपल्याकडे आणून ते विकत घेण्यापेक्षा ऑलिव्ह ऑइल खूप जण वापरतात.
हम्म. हम्म हम्म.
ऑलिव्ह ऑइलमध्ये मुफा खूप आहे, मुफा नावाचं फॅट, तर तसंच आहे शेंगदाण्याच्या तेलामध्ये आपल्या.
बरं बरं.
त्याच्यामुळे कुठल्याही याला जर का भारतीय पर्याय उपलब्ध असेल तर तोच घ्यावा आणि नसेल एखादा ह्याला पर्याय तर आपल्यासाठी ते नाही अन्न असं समजायला सुद्धा हरकत नाही, असं मी बऱ्याचदा सांगते.
हो. मी पण बऱ्याचदा सांगते, जिथे जे उगवतं तिथे तेच पचतं.
हो ग.
त्यामुळे आपल्या परिसरात उगवतोय का हा प्रकार, तो विचार करून खायला पाहिजे. कधीतरी फॅशन म्हणून, चवीला बदल म्हणून खायला हरकत नाही, पण तो खूप आवश्यक असतो असं काही नाही.
बरोबर.
एक आवळा ज्यूस आणि ॲलोवेरा ज्यूस उपाशीपोटी घेण्याची एक फॅशन आहे. ही पण अशी एक तरुण वर्ग आहे जो इम्पोर्टेड फूड्स खातो आणि जो मध्यम वयीन किंवा जे ज्येष्ठ आहेत त्यांना असं वाटतं की आवळा ज्यूस, ॲलोवेरा ज्यूस रोज घेतलाच पाहिजे, तोही रेडीमेड.
हो.
त्याविषयी काय म्हणशील?
आता सकाळी उठल्या उठल्या चहा बिस्किट खाण्यापेक्षा मला हा पर्याय जरा ठीक वाटतो की काहीतरी आवळा ज्यूस घेतला किंवा ॲलोवेरा ज्यूस घेतला किंवा काय दालचिनी लिंबू पाणी घेतलं, तर हे पर्याय तसे चांगले आहेत त्या मानाने.
अच्छा. <laughs> हा हा हा. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
पण घरी केलेलं जर काय असेल तर जास्ती चांगलं. तर आवळा सीझनमध्ये असतो आणि आपल्याला तो साठवून पण ठेवता येतो. म्हणजे आवळ्याचा ज्यूस तुम्ही घरी काढून फ्रीझरमध्ये ठेवलात की तो वर्षभर राहतो.
हो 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 हो. बरोबर.
तर बाहेरच्या तयार केलेल्या ज्यूसमध्ये निश्चितच त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असणार आणि त्याची तशी क्वालिटी नसणार जी आपण घरी करतो.
प्रिझर्वेटिव्ह असतात. बरोबर.
त्यामुळे शक्यतो घरी केलेले असे घ्यायला हरकत नाही. आणि खूप जण गरम पाण्यात घालतात हे सगळं, म्हणजे गरम पाण्यात आवळा, गरम पाण्यात लिंबू, हे मुळात थोडंसं बदललं पाहिजे, कारण व्हिटॅमिन सी रिच फूड्स हे थोडेसे गार पाण्यात घेतले पाहिजेत.
हम्म हम्म. हम्म. हो हो. अच्छा.
ते मला आवर्जून सांगावंसं वाटतं की तेवढी चूक करतो, तेवढी टाळली तर त्याचे बेनिफिट्स मिळतील आपल्याला.
हो. आयुर्वेदाच्या दृष्टीने तर आंबट पदार्थांनी दिवसाची सुरुवातही करू नये, म्हणजे लिंबू विशेषतः. आवळा जरी आंबट असला तरी त्याचा तसा परिणाम होत नाही जसा लिंबूचा तीक्ष्ण गुण करतो. त्यामुळे लिंबू पाणी घेणं हे पण एक मिथ आहे मला वाटतं, की उठलं की आधी लिंबू पाणी मध हे कॉम्बिनेशन ते सगळ्यांना सगळ्या वेळी सूट करेल असं नाही. त्यासाठी पण काही नियम आहेत प्रकृतीचे, पचनशक्तीचे, ऋतूचे, आणि त्यानुसार ते घ्यायला पाहिजे.
बरोबर. ज्यांना नाही सूट होत त्यांनी नाही, काहींना लिंबू घेऊन त्रास होतो, सो अशांनी नाही घ्यायला हवं.
बरोबर बरोबर.
पण चहाविषयी म्हणजे तुमचं काय मत आहे की चहाने सुरुवात करतात दिवसाची?
आता
मला खूप विचित्र वाटतं बऱ्याचदा की सकाळी ॲसिडिटी वाढवणारी गोष्ट सकाळ सकाळ घेतो.
हो, 100% चहा योग्य नाहीये. हो हो, वाढतेच वाढतेच. बऱ्याच भारतीयांचं सकाळचं पहिलं अन्न असतं चहा आणि पोळी.
हो.
त्याच्याविषयी काय म्हणशील?
हा, चहा पोळीपेक्षा मला वाटतं दूध पोळी चांगला पर्याय ठरेल, कारण चहामध्ये एकतर उकळतो आपण, त्यात टॅनिन्स खूप तयार होतात आणि त्याच्यामुळे पोळीतले चांगले घटक शोषले जात नाहीत, मग त्यातलं आयर्न, कॅल्शियम ह्या गोष्टी ॲब्झॉर्ब होत नाहीत टॅनिन्समुळे. तर दूध पोळी हा चांगला पर्याय आहे. चहा आधेमध्ये कधीतरी प्यायला हरकत नाही, पण कुठल्याही अन्न पदार्थाबरोबर चहा घेणं हे काही फार चांगलं कॉम्बिनेशन नाही
आवड म्हणून. त्यामुळे लोहाचं, काही खनिजांचं ॲब्सॉर्प्शन आपण कमी करतो, आणखी आपल्या nutrition मध्ये कमतरता होऊ शकतात.
आहे.
त्यामुळे दूध पोळी हा ऑप्शन आहेच. किंवा अगदीच तुम्हाला चहाची फारच तल्लफ येत असेल तर काही हर्बल टी असतात, जसं मी तुला आता दिलेलं आहे आमचा हर्बल टी, त्याच्याबरोबर तुम्ही पोळी आणि काही सुकामेवा असं खाल्लं तर ते मला वाटतं कम्प्लीट food होऊ शकतं, त्यातनं काहीतरी nutrition मिळेल.